नमस्कार मंडळी, the foodie निक्समध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण संक्रांत स्पेशल तिळगुळचे लाडू बनवणार आहोत. तर इथे मी घेतले आहे दोन वाटी गूळ, दोन वाटी तीळ, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, तेल घेतले आहे दोन टेबलस्पून आणि विलायची पूड. तर आपण इथे दो जितकं गूळ घेतलं आहे तितकंच आपल्याला तीळ घ्यायची आहे. तर आपल्याला पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये अगोदर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून खरपूस असे भाजले जातील शेंगदाणे. हे शेंगदाणे लाल होईपर्यंत चांगले असे भाजून घ्यायचे. बघू शकता ह्या शेंगदाण्याचा साल अतिशय सोप्या पद्धतीने साईडला निघत आहे. म्हणजे आपले शेंगदाणे हे भाजले गेले आहे. त्यानंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये तीळ टाकून घ्यायचे आहे. ही ही मंद आचेवर चांगली भाजून घ्यायची आहे. मला ही तीळ भाजायला वीस मिनटं लागलेले आहे. तुम्ही जितकं स्लो फ्लेमवर याला भाजणार मस्त अशी ते तीळ भाजून जाणार. हळूहळू ह्या तिळचा कलरसुद्धा चेंज होताना तुम्हाला दिसेल. हे बघा, तिळेचा कलर किती सुरेख असा दिसतोय. म्हणजे आपली तीळही भाजून झालेली आहे प्रॉपर. तर ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आपल्याला. मस्त टम्म अशी फुगलेली आहे तीळ. हे शेंगदाणे आपल्याला पहि अगोदर साफ करून घ्यायचे की जेणेकरून सगळे टलफरं साईडला होतील त्याचे. हे आपल्याला आता दोन्ही वाटायचं आहे. अगोदर शेंगदाणे वाटून घेऊयात आपण. बघू शकता तीळ खूप मस्त भाजली आहे. पण हे शेंगदाणे खूप बारीक नाही करायचे, फक्त एकदा मिक्सर असा फिरवायचा बस. बघा, अशा प्रकारे आपले शेंगदाणे बारीक झाले पाहिजे, जास्त बारीकही नाही, म्हणजे एका शेंगदाण्याचे दोन तुकडे झाले पाहिजे. तर आता याच्यानंतर आपल्याला तीळ बारीक करून घ्यायचे.
पण ही तीळ थोडीशी साईडला काढायची, एखादा दोन चम्मच, आणि बाकी बारीक करायची. एवढी मी साईडला काढून ठेवलेली आहे. जे आपण लाडू बनवू ना ते वरून टाकायचे. ही बाकी आपल्याला बारीक करून घ्यायची आहे, जास्त बारीकही नाही, अशी रवाळसारखी बारीक करायची आहे. इथे आपली तीळ वाटून झालेली आहे. हे बघा, अशी झाली पाहिजे बरोबर, जास्त बारीक पावडरही नाही करायची. तर आता आपल्याला पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये हे दोन वाटी गूळ आहेत ना ते टाकून घ्यायचे आहेत आणि याला चांगलं मेल्ट होईपर्यंत बारीक गॅसवर चांगलं असं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण मेल्ट होऊन जाणार आणि गूळ ही चांगला शिजला जाईल. इथे मी एक चम्मच तेल टाकलं आहे की जेणेकरून पॅनला गूळ चिटकणार नाही. हे चांगलं हलवून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. याच्यामध्ये अख्खा गूळसुद्धा नाही राहिला पाहिजे. हा गूळ भाजायला मला पंधरा मिनटं लागलेले आहे. बघू शकता पूर्ण असं मेल्ट झालेला आहे आपला गूळ, पण हा अजून शिजलेला नाही आहे. वर जेव्हा बबल्स येतील तेव्हा गूळ शिजला जाईल प्रॉपर असा. हळूहळू बबलसुद्धा यायला तयार झालेले आहे, म्हणजे आपला गूळ रेडी आहे अशा प्रकारे. तर याच्यावर मी टाकली विलायची पावडर. तर ही तीळ वाटून घेतलेली ती टाकायची, शेंगदाणे पण टाकून घ्यायचे लगेच आणि ती अख्खी तीळसुद्धा टाकून घ्यायची. बारीक गॅसवर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं. बारीक गॅस असू द्यायचा, बंद नाही करायचा. पूर्ण मस्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यावर आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करून द्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण हलवून घ्यायचं. इथे आपल्या लाडूचं मिश्रण तयार आहे. तर आता गॅस बंद करून द्यायचा, थोडंसं कोमट थंड होऊ द्यायचा. इथे मी प्लेट घेतली आहे, त्याला तेल लावून घेतलं आहे पूर्ण प्लेटला, जेणेकरून बॅटर खाली चिटकणार नाही आपल्या लाडूचा. अशा प्रकारे. आणि आता हा पूर्ण बॅटर आपल्याला प्लेटमध्ये टाकून घ्यायचा आहे.
हे कोमट झालं तरी याचे लाडू खूप छान बनतात, पण शक्य असल्यास थोडंसं गरम असलं तेव्हाच आपल्याला याचे लाडू बनवायचे. खूप पटकन अशी होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा घरी. बघा, असं थोडंसं घेऊन आपल्याला त्याचे लाडू बनवून घ्यायचे. एकदम सोप्या पद्धतीने असे त्याचे लाडूसुद्धा तयार होऊन जातात. अशा प्रकारे त्याला गोल करायचं. बघा किती छान असा लाडू तयार झालेला आहे. जसं आपल्याला दुकानात मिळतो ना, सेम तसा झालेला आहे. तर आपण बाकीचे सुद्धा लाडू हे अशाच प्रकारे बनवून घेऊयात. बाकीचे लाडूसुद्धा मी अशाच प्रकारे बनवलेले आहे. हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेल लावायचं किंवा पाणी लावलं तरी चालेल. बघा किती सुरेख असे लाडू बनलेले आहे, खूप छान. तर तुम्हीही घरी नक्की ट्राय करा संक्रांतीला, दुकानातून आणायची गरज नाही. अशा प्रकारे मी पटापट दुसरे लाडू सगळे बनवून घेतलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लाडू खराबही लवकर होत नाही आणि त्याचा फ्लेवरही खूप छान येतो. त्याच्यामध्ये आपण विलायची पूड टाकली असल्यामुळे बघू शकता किती छान असे लाडू सर्व तयार झालेले आहेत आपले. तर मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला. दिसायलाही खूप सुरेख असे हे लाडू दिसतात. आपण शेंगदाणे टाकल्यामुळे ते शेंगदाणेसुद्धा अख्खे दिसत आहेत त्याच्यामध्ये. इथे मी तुम्हाला एक लाडू तोडून दाखवते. एकदम आरामात हा लाडू तुटेल बघा. तुटला की नाही? ज्यांना दात नाही आहे ना ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतील, इतके मौसूद हे लाडू झालेले आहे. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.